भाईचं म्हणजे पहिला मुद्दा एक आहे, भाई असं कुठला राग करीत नाही. दुसरा मुद्दा, भाई असं कधी म्हणत नाही की बाबा गाडी हरली चुकली, कधी हा बैल हाणण्यात चुकले, कुठं काही झालं तर ते दादा कधीच म्हणणार नाही की तुझ्यामुळं झालं का असं झालं. त्याच्यामुळं दादानं कवा बी कॉल केला तर मी कवा बी येतो.
दादा मागं प पराजय झाला दादा म्हणे टेन्शन घ्यायचं नाही म्हणे, जेवण करायचं ओके राहायचं म्हणे, पैसे जाईन मै जाईन म्हणे, टेन्शन घ्यायचं नाही म्हणे. दादा म्हणते टेन्शन घ्यायचं नाही, हार एकदा झाली नंतर जीत तर होणारच कधी न कधी.
आणि त्याच्यानंतर मला वाटतं एक हारण्या आणि बादलचा फेरा पण टाकला तिथं, तो फेरा पण छान पळाला.
हा हा दादा म्हणे फेरा बी टाका म्हणे, तर फेरा बी टाकला. दादासारखी दावण कुठं होणे नाही. आणि हारले बी दादा समजा बैलाच कधी परा पराजय झाला तरी घरी जायचं जेवण करायचं. दा
भाग्य असतील आज तुमचं बैल दावणीला एक्केचाळीस बेचाळीस या दावणीला आले.
खरंच आमचं भाग्य म्हणा, बैल दा दादा एक नंबर आहे. दादासारखा माणूस आम्हाला म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला राजा माणूस आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, भाईंच्या दावणीला ना एक नवीन बैल आला आहे रामा. अ, रामाची माहिती द्या ना संपूर्ण.
रामा आमच्याच भागातला आहे, जालन्याचा. हारण्या आमची जु जुनी भागड आहे. तिकडे शंकरपाटात बी आम्ही बरेच नंबर करले. बैल बी चांगला पोहतो. आमच्या वशिलाना बैल बी आला, आमचा बैल आधी आलता. नंतर मामा आमचे धुरकरी म्हणे हे बी बैल चांगला आहे म्हणे, त्यासाठी दादा म्हणे हे घेऊन या म्हणे.
अ, एक सांगायचं कौतुक असं की एक प्रसिद्ध गाडा मालक म्हणून ज्यांची मुंबईला ओळख आहे आपले संदीपभाई माली, आज या मुंबई बैलगाडा संघटनेचे ते अध्यक्ष सुद्धा आहेत आणि अखंड महाराष्ट्रभर त्यांची अशी ओळख आहे की बघा त्यांना कुठलाही बैल ते सांगितलं बा आमच्या दावणीला एकदा पळायला येऊ द्या, तो बैल येतोय. आणि मला वाटतं तुमचं भाग्य असतील की आज तुमचं बैल दावणीला एक्केचाळीस बेचाळीस या दावणीला आलंय.
खरंच आमचं भाग्य म्हणा, बैल दा दादा एक नंबर आहे. दादासारखा माणूस आम्हाला म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला राजा माणूस आहे. दादासारखी दावण कुठं होणे नाही. आणि हारले बी दादा समजा बैलाच कधी परा पराजय झाला तरी घरी जायचं जेवण करायचं. दादा येते आखा आखाड्यावर जेवण वगैरे सगळं नीट वगैरे. दादा म्हणते टेन्शन घ्यायचं नाही, हार एकदा झाली नंतर जीत तर होणारच कधी न कधी.
खचून जायचं नाही.
नाही खचून कधी जायचं नाही. दा दादा ना आम्हाला आता लोक मागं प पराजय झाला, दादा म्हणे टेन्शन घ्यायचं नाही म्हणे, जेवण करायचं ओके राहायचं म्हणे, पैसे जाईन मै जाईन म्हणे, टेन्शन घ्यायचं नाही म्हणे.
म्हणजे काय बोलाल त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व असं म्हणजे शोधून मिळेल का असा?
नाही आम आम्हाला तर नाही भेटणार.
आणि मला वाटतं रामा त्या दिवशी एक उसटण्याच्या आपल्या पिसर्वेच्या मैदानाला गाडी पळवली, एक छान त्याचा गुलाल पण झाला हरण्यासोबत, तेव्हा तुम्ही होता का तिथं?
हा हा होतो ना.
अ, ती गाडी पण एक चांगली पळाली. कशी गाडी पळाली काय बोलाल?
राणा एकदम प आज चांगला पळाला, त्या संग हरण्या बी मस्त गाडी एकदम ओके मध्ये पळाली, अंतर देऊन पळाली.
आणि त्याच्यानंतर मला वाटतं एक हरण्या आणि बादलचा फेरा पण टाकला तिथं, तो फेरा पण छान पळाला.
हा हा दादा म्हणे फेरा बी टाका म्हणे, तर फेरा बी टाकला. आम्हाला आता पाहू बादलची न्यायची हरण्याची गाडी होईन एखादी टॉपची.
आज या मैदानामध्ये
नाही
नाही, या मैदान नाही.
म्हणजे कधी करायची आहे पुढे जाऊन?
हा, कधी करायची दादा म्हणले जावा तेव्हा.
दादा म्हणल्यात नंतर
बरोबर आहे. हे अजून काय माहिती देणार तुमच्या भागात, जालना भागामध्ये अशी तुम्ही सांगितलं आता सेकंड काट्यामध्ये पळतात ना शंकरपटात, तर तिकडची काय माहिती द्या ना, कसे काय असतात तिकडचं नियोजन काय?
हा, तिकडं नियोजन काय, शंकरपट म्हणजे आम तिकडा भाग शंकरपटाचाच सगळा. आता आमच्या तिकडं बी समजा सातारा भागातल्या गाड्या तिकडं व्हायला लागल्या, बिनजोड तर चालूच राहते पावसाळ्यात. आमचं शंकरपट म्हणजे आमच्या जीवातला खेळ समजा. आम्हाला हे इकडं आल्यामुळं कळायला लागलं थोडं थोडं, नाही तर शंकरपट आमचा कंटिन्यू चालू.
पण म्हणतात ना बैल ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक क्षेत्रामध्ये पळाली पाहिजे. जर सातारा चकडी झाला, बिंजोर झाला, तुमचा शंकरपट झाला, सेकंड काटा झाला, तर आता मला वाटतं दोन तर सुरुवात झाली, एक शंकरपट तुमचा आणि त्याच्यानंतर आता बिंजोर चालू आहे.
हा, आता शंकरपट तर झाला, आता गाजून सोडा आम्ही. आता बिनजोड बी समजा गाजल्यासारखीच आहे. आणि आता काही समजा महिना दीड महिन्यात तिकडे बी सातारा भागात बी बैल दिसन आमचा दोही.
आणि भाईंच्याच नावाने पळेल का?
हा, बाईच्या नावाने. बाईचं नाव म्हणजे बाईचं नाव कोपऱ्यात काय ना राहीन म्हणजे राहीनच, कंटिन्यू राहीन. हा,
कंटिन्यू भाईंचं. आणि मला वाटतं भाईनी मागणी पण केली असेल, मला वाटतं तुम्ही काही ना विचार करताना सांगितलं असेल भाई तुमच्या नावानेच पळवा बाईला.
बैला सांगितलं, बैला म्हणलं जवळ बैल आहे तवर तुमच्या नावानं पण म्हणलं बैलाच काही केलं नाही आम्ही अजून.
दावणीला आत्तापर्यंत किती बैल आहेत तुमच्या आणि कुठली कुठली त्यांची नावं सांगा ना.
आमच्या बैलाला अजून हरणे आहे बस, एक एकटाच आहे बा बालिक वासरू एक.
हरण्या म्हणजे तीन बैल आहेत दावणीला.
हा,
आणि रामा, आता रामाचं वय किती आहे?
रामाचं वय बाबा वय काय दोन अडीच वर्षे,
म्हणजे दाती किती होता आता?
दोन दाती.
दुसरा आहे. अजून
हरण्या पावसाळ्यात झाला जाती आणि ह्यो आता झाला.
हे आता झाला. म्हणजे घरची गाडी बोलून मुंबईला बघा भाईंची नेहमी कुठल्या ना कुठल्या मैदानामध्ये पळताना दिसते.
हा, कुठल्या कुठल्या मैदानात दिसा
आज या बोनिवलीचा मैदानाचा तुम्ही आढावा घेतला असेल, काय वाटतं कसं काय मैदान पळण्यासाठी?
पळण्यासाठी फाटी एकदम ओके, बॅरिगेट गिरगेट सगळं चांगलं आहे, वातावरण ओके. पण नाही पहिलीच वेळेस येईल आम्ही इकडं.
आणि पल्ला बी मस्त आहे.
पल्ला पण मस्त आहे.
नियोजन बी एक नंबर आहे.
हा नियोजन तर त्यांचं छानच असतंय. आणि बघा आपले त्यांचे जे प्रसिद्ध गाडा मालक म्हणून ज्यांची ओळख होती तात्या, त्यांचा मागच्या वर्षी निधन झाला, पण त्यांचा वारसा त्यांची मुलं चालवतात. तुम्ही बघाल प्रत्येक मैदानामध्ये एकशे सत्तर ते एकशे ऐंशीच गाड्या घेतात, पण एकदम व्यवस्थितरित्यापणे पार पडताना दिसतात त्या गाड्या. आणि आता तुम्ही किती जण आलात तिकडनं?
आम्ही सहा सात जण येले, ड्रायव्हर वगैरे सोडून सोडून.
बाईंच्या जिथे थांबल्यात का?
हा, बाईच्या तिथं.
काय कसं भविष्य वाटतं भाईंच्या दावणीला तुमच्या बैलांचं?
भविष्य एकदम ओके, काही टेन्शन घ्यायचं नाही, काही नाही. भाई म्हणजे राजा माणूस, काही नाही. जेवा वगैरे सगळं सोयना, माणूस गिणूस सगळे माणसं गिणसं सगळे ओके.
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे दादा पायरा अर्जंट करते आणि टॉपचाच पायरा होतो दादा.
ड्रायव्हर तुमचं नाव सांगा ना.
किसन सुधाकर निलखन, राहणार हिवरा, तालुका जिल्हा जालना.
जालना.
हम्म.
भाईंच्या मला वाटतं आतापर्यंत एक का दोन का तीन किती गाड्या पलवल्या या मुंबईला?
बारा महिन्यापासून दादाचा ड्रायव्हरच मी.
म्हणजे मुंबईला आता या सीझनला किती गाड्या पलवल्या?
अं, या सीजनला तरी चौदा पंधरा गाड्या पळवल्या.
चौदा पंधरा गाड्या पलवल्या. छान गाडी म्हणजे एक नाव पण झालंय तुझा. आणि भाईंचा बघा विश्वास, आज भाईंच्या विश्वासाखातीर तू म्हणजे थांबल्या इथं भाईंच्या गाडीवरच असतो. काय बोलाल, काय तुम्हाला काय वाटतं असं म्हणजे?
हा, भाईचं म्हणजे पहिला मुद्दा एक आहे, भाई असं कुठला राग करीत नाही. दुसरा मुद्दा, भाई असं कधी म्हणत नाही की बाबा गाडी हरली चुकली, कधी हा बैल हाणण्यात चुकले, कुठं काही झालं तर ते दादा कधीच म्हणणार नाही की आता यामुळं झालं का असं झालं. त्याच्यामुळं दादानं कवा बी कॉल केला तर मी कवा बी येतो.
आणि मला वाटतं आता त्या दिवशी कडावच्या मैदानाला पण गाडी तुम्हीच पलवली, छान गाडी पळाली ती पण.
हा
थोडं मला वाटतं एक सुतामध्ये खाली झाली गाडी.
हा,
काय बोलाल ती गाडी कशी पळाली ती पक्षी आणि बादलची?
एक नंबर गाडी पळाली ना. आता बकासुरन ह्यो तर सध्याच्या घडीला टॉपलाच आहे, पण त्याला शेरा तर त्या गाडीला गाडी घासून आली ना, ती लई मोठी गोष्ट झाली.
आणि मला वाटतं गाडी हारल्यानंतर पण गाडीची चर्चा झाली मुंबईला.
हा, शंभर टक्के, कारण की चर्चा व्हासारखीच गाडी झाली ना ती, लय टाकाटाकीत गाडी लागली ना.
बादल मागं काही दिवस ना थोडा त्याचा बॅकपॅक चालू होता, कुठेतरी मुंबईला नव्हता तो, पण आता आलाय ना तिथून बादल खूप चांगला पळतो मुंबईला.
हम्म. नाही, दादानं मला विचारलं, म्हणे दादा म्हणे याला कसं, मी म्हणलं आमच्या तिकडे पाठवून द्या. मग ते तिकडे जोडीदाराकडे पाठवला होता, पवनी हे ते टाकून क्लिअर झाला. मग दादाला म्हणलं घेऊन या, मग घेऊन आलो, पुन्हा पळायला लागला बादल.
मागच्या सीझनला बादलनी खूप मोठं नाव केलं आणि आता पण बादल नाव करतोय.
हा,
तुम्ही स्वतः मैदान बघता मुंबईची, एक ड्रायव्हर असताना काय अनुभव वाटतो तुम्हाला, कशी मैदान आहेत?
नाही, मुंबईच्या मैदानाला नाव ठेवायला कुठल्याच जागा नाही, कारण की <clears throat> सगळी फाटी पळायला पल्ला एक नंबर राहतो. दुसरा मुद्दा पुन्हा प्रेशेकचा कुठं काही त्रास होत नाही, काय नाही. पुन्हा पुढे बी बैल आवराला मैदान व्यवस्थित राहतं, ते चांगलं आहे मुंबईचे. पुन्हा दादाची द बैलाला आहे ना, जे आमच्या घरी नाही ते दादाची द भेटतं.
बैलाची
आमच्या इकडे तरी कधी कधी शाळूचा कडबा नसतो, पण दादाची द शाळूचा कडबा आहे. त्याच्यानंतर आमच्या इकडे ज्वारीला कडूळ म्हणते तो बी आहे, पुन्हा मक्का बी आहे दादाची द. म्हणजे दादाची द बैल आला म्हणजे तो आपल्या घरच्यापेक्षा भारी. त्याच्यामुळे दादाकडे बैल आला तर आठ दिवस म्हणले दादा राहा, पंधरा दिवस म्हणले राहा, तरी बैल सोडून आम्ही जातो. त्याच्यामुळे दादाची द असं काही इच्छाच येत नाही ना.
आणि त्यांचं जो नाव आहे, त्यांना जो पद आहे त्या पदाचा बघा कधीच गैरवापर नाही करत ते.
नाही, कधीच नाही.
आज अ, कुठेही मुंबईमध्ये एक दोन वेळा भांडणं झाल्यात, पण कुठेतरी दादा पुढे येऊन पुढाकार घेऊन ते भांडणं पण मिटवतात.
नाही, दादाचा स्वभाव म्हणजे दादा राजा माणूस, दादाला नो चॅलेंज.
आणि मला वाटतं आज अ, एक बॅनरवर गाडी पण जमली आपली ना, छोटा राणा आणि छोटा बलमा ही गाडी जमली.
हा, छोटा राणा बालमा. हा
चला जास्त वेळ नाही घेत.
हा
अ, आज गाडी जी जमली त्या गाडीसाठी गुलालासाठी शुभेच्छा आणि ड्रायव्हर तुम्हीच बसणार आहात का?
हा,
चालेल, तुम्हाला पण शुभेच्छा.
धन्यवाद.